शिळफाटाच्या विकासाचा वचननामा आमच्याकडे आहे, म्हणूनच विकासासाठी शिवशक्ती भीमशक्ती एकत्र आली आहे. आरपीआय युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक यांचे प्रतिपादन. शिळफाटा नगरीचा विकास कसा केला पाहिजे याचा वचननामा आमच्याकडे आहे, तो जाहीर केला आहे. शिळफाटा आणि प्रभाग क्रमांक 10चा विकास करण्यासाठीच शिवशक्ती भीमशक्ती एकत्र आली आहे, असे आरपीआय युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक यांनी प्रचार रॅलीदरम्यान बोलताना सांगितले. भाजप, शिवसेना शिंदे गट, आरपीआय पक्ष महायुतीच्या माध्यमातून खोपोली नगरपालिकेची निवडणूक लढवित असताना आरपीआय युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक यांच्या पत्नी उज्ज्वला महाडिक निवडणूक लढवित आहेत. शिंदे गटाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार कुलदीपक शेंडे, नगरसेवक पदाचे उमेदवार हरीश काळे, ॲडव्होकेट अनिता पवार यांचा पॅनल आहे. शिवशक्ती आणि भीमशक्ती एकत्र आल्याने तीनही उमेदवारांच्या पाठीशी तरुण, ज्येष्ठ नागरिकांचा आशीर्वाद आहे. तसेच शिवसेनेचे सर्वच प्रमुख नेते खंबीरपणे उभे असल्याने नगराध्यक्षपदाच्या उमेदवारासह नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार यांचा विजय निश्चित असल्याचे आरपीआय पक्षाचे युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
खरं तर आज सन्माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे आणि सन्माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर यांनी आज आमच्या प्रभाग क्रमांक 10च्या कार्यालयाचं ओपनिंग केलेलं आहे, उद्घाटन केलेलं आहे. मला या ठिकाणी सांगताना आनंद होत आहे. या ठिकाणी भीमशक्ती असेल, शिवशक्ती असेल, खऱ्या अर्थानं प्रभाग क्रमांक 10च्या विकासासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जमलेली आहे. आज आपण या ठिकाणी जर पाहिलेलं असेल तर शिलफाटावडे प्रत्येक नागरिक ह्या विकासाच्या दृष्टिकोनातून आमच्याकडे पाहत आहे. आज आम्ही या ठिकाणी सन्माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे असतील, तसेच प्रशांतदादा असतील, त्याच्यानंतर आपल्या खोपोली शहराचे जे नगराध्यक्षपदासाठी उमेदवार उभे आहेत कुलदीपजी शेंडे असतील, या साऱ्यांच्या समोर आमचा खऱ्या अर्थानं या ठिकाणी प्रभाग क्रमांक 10साठी जो विकासनामा आहे, जो वचननामा आहे, तो आम्ही आज त्या ठिकाणी जाहीर केलेला आहे. खऱ्या अर्थाने या प्रभागाचा विकास कशा पद्धतीने केला पाहिजे याचा वचननामा आमच्याकडे आहे. याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन करत आहोत. सर्वसामान्य कुटुंबातील सर्व प्रत्येक तरुण असतील या महिला असतील, नागरिक असतील, मोठ्या प्रमाणात आम्हाला त्यांचा आशीर्वाद या ठिकाणी मिळत आहे. आमच्या या ठिकाणी तिन्ही जे उमेदवार आहेत, म्हणजे ओपनसाठी हरीश काळे असतील, या ठिकाणी आमची काकी आदरणीय पवार काकी असेल आमची, त्याच्यात माझी पत्नी उज्ज्वला महाडिक असेल, सर्वच जण या प्रभागासाठी अतिशय मोठ्या प्रमाणात झटत आहेत. आणि मला खूप आनंद होत आहे की या ठिकाणी जे मोठ्या प्रमाणात जे तरुण आहेत ते आमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत. म्हणजे या शिवसेनेचे कार्यकर्ते अय्याज शेख असेल, जसं विशाल मोहिते असेल, सागर पवार असेल, संजय दळवी असेल, प्रवीण महाडिक असेल, अरुणजी सदाफुले असतील, निखिलजी गुरव असेल, बाबू पुजारी असेल, या अनेक जे हे आहेत त्यांनी स्वतःला झोकून या खोपोली शहराच्या शिलफाटाच्या विकासासाठी हे सर्वजण आम्ही एकत्र आलो आहे. तुम्ही जे आजचा मागचा जो माहोल बघितला असेल, परिस्थिती बघितली असेल, तर या मला असं वाटतं की या शिलफाटावरील प्रत्येक घरातला माणूस हा आमच्या सोबत आहे. त्याच्यामुळे हा प्रभाग क्रमांक 10चा या तिन्ही उमेदवारांचा आणि आमचे जे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत कुलदीप शेंडे, या साऱ्यांचा विजय हा निश्चित आहे. म्हणून या ठिकाणी बोलतो, आपली निशाणी, आपली निशाणी, आपली निशाणी.
Bureau report, News 46, Raigad, Khopoli.